भारत आणि पाकिस्तान संघात रविवारी रात्री विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत सामना झाला. अटीतटीच्या या सामन्यात शेवटच्या षटकात भारतानं विजय खेचून आणत पाकिस्तानला पराभवाची धूळ चारली. त्यानंतर कोल्हापुरातील अनेक कार्यकर्ते दुचाकीवरून जल्लोष करत छत्रपती शिवाजी चौकात जमले. फटाक्यांची आतषबाजी करत आणि विजयाच्या घोषणाबाजीत करवीरवासियांनी रविवारी रात्री आनंदोत्सव साजरा केला.
वर्ल्ड कप क्रिकेट स्पर्धेत नेहमीच प्रचंड ईर्ष्या आणि चुरस दिसून येते. अशातच भारत आणि पाकिस्तान या पारंपरिक प्रतिस्पर्धी संघात सामना असला की संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं असतं. अमेरिकेत सध्या T20 world cup स्पर्धा सुरू आहेत. त्यामध्ये रविवारी भारत आणि पाकिस्तान संघात सामना झाला. अत्यंत अटीतटीच्या आणि क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणाऱ्या क्रिकेट सामन्यात भारतानं पाकिस्तानचा पराभव केला. त्यानंतर कोल्हापुरातील क्रिकेट शौकीनांनी प्रचंड जल्लोष केला. अनेक कार्यकर्त्यांनी दुचाकी बाहेर काढल्या आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक गाठला. इथं फटाक्यांची आतषबाजी करत आणि वाद्यांच्या गजरात शेकडो तरुणांनी भारताच्या विजयाचा आनंदोत्सव साजरा केला. दरम्यान रविवारी रात्री उशिरापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त होता.